नमस्कार मित्रांनो, TRY THIS BY PRITI या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आपण स्वतः बदलाच्या शक्यतेला घाबरतो का? तुम्ही घाबरतात का? आपण जर बदललो नाही तर आपली प्रगती होत नाही आणि जर आपली प्रगती झाली नाही तर आपण खऱ्या अर्थाने जगत आहो असे म्हणता येणार नाही. चला तर मग बघूया पुढे काय आहे. बदल भीतीदायक असतो, चेंज त्याला म्हणतात. जेव्हा बदलाचा सामना करावा लागतो तेव्हा आपल्याला त्यासोबत येणाऱ्या अनिश्चिततेची भीती वाटते, म्हणजे तसा आपला विचार असतो. आणि आपले मन काळजीने व अस्वस्थतेने ताबडतोब प्रश्न करू लागते आपल्या स्वतःला, कसे या बदलामुळे माझ्या आयुष्यात काय घडेल? म्हणजे अजून केलं नाही आहे तरी पण विचार आपल्या डोक्यात तसा नेहमी येत असतो. परिणामी मला काय गमवावे लागेल? मी नव्या परिस्थितीशी जुळवून घेऊ शकेल का? भूतकाळात, भविष्यकाळ. मी माझ्या आयुष्यातील कुठल्या गोष्टीवरचे नियंत्रण गमावेन का? मला आणखीन जबाबदाऱ्या घेणे भाग पडेल का? या बदलामुळे मी अपयशी होण्याची शक्यता वाढेल का? नव्या परिस्थितीत माझ्यातील कमतरता व उणीवा ठळकपणे समोर येतील का? असे बरेचसे प्रश्न आपल्या मनात येतात आणि अशा प्रकारे आपले मन विरोध करू लागते. आपण बदलाचे स्वागत करण्याऐवजी त्याचा तिरस्कार करू लागतो. आपल्याला परिस्थिती जैसे थे राहायला हवी असते. त्या परिस्थितीत आपल्या पदरी दुःखच येत असले तरीही आपण त्या परिस्थितीत रुळलेलो असतो. आपण असमाधानी असलो तरी आपण ती परिस्थिती सहन करत राहू शकतो असे आपण स्वतःला फसवत असतो. जेव्हा आपण एखादी गोष्ट सोडून द्यायचे ठरवतो तेव्हा आपण त्या गोष्टीविना जगण्याची शक्यता खुली करतो. हा बदल आपल्याला मुक्त करणारा असला तरी आपल्याला त्यासोबत येणाऱ्या अनिश्चिततेची भीती वाटत असते. काही का असेना, आपण हे दुःख दीर्घकाळ मनात धरून ठेवलेले असते. आपला त्याच्याशी जवळचा संबंध असतो. त्यामुळे आपण असमाधानी असलो तरी ते आपल्या परिचयाचे असते. ते सोडून देणे ही आपल्यासाठी नवी व भीतीदायक गोष्ट असते. भूतकाळाचे बोट सोडले की आपल्याला या भीतीला तोंड देण्याची प्रेरणा मिळते.
त्यामुळे आपल्याला दुबळं वाटलं तरीही आपल्या मनावर ओझे लादणाऱ्या त्रासदायक स्मृती व दुःखदायक भावनांपासून मुक्त होण्याच्या दिशेने हे अत्यंत महत्त्वाचे पाऊल असते. आपण जेव्हा बदलाची शक्यता स्वीकारू शकतो तेव्हा बदलाला असलेला आपला स्वाभाविक विरोध हळूहळू कमी होत जातो. त्यावेळी आपल्या लक्षात येते की आता अखेर आपण आपल्याला मागे खेचणारी गोष्ट सोडून द्यायला तयार आहोत. तसेच आपण जेव्हा बदल स्वीकारत राहतो तेव्हा एक विलक्षण गोष्ट घडते, ती म्हणजे आपला आत्मविश्वास वाढतो. बदलासोबत येणाऱ्या अनिश्चिततेची भीती न बाळगता आपण या बदलाशी जुळवून घेऊ शकतो असा विश्वास आपल्या मनात जागतो आणि परिणामी सोडून देणे अधिकाधिक सोपे होते. धन्यवाद.